आजच्या व्हिडिओमधून आपण मेथीचं बेसन बनवणार आहोत. याकरता आपण मेथी घेतली एक पाव, 2 कांदे, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतला आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. 2 ते 2.5 बोटले आपल्याला या ठिकाणी तेल लागणार आहे. आणि त्यानंतर मग यामध्ये आपण जे आहे तर ते राई टाकून घेऊया. त्यानंतर यामध्येच आपण जिरं, राईनंतर तेल गरम झाल्यानंतर हे होणार आहे. आणि यामध्येच आता आपण हा जो कांदा आहे, जो आपण 2 कांदे मीडियम आकाराचे घेतले होते आणि यामध्येच आपल्याला जो लसण आणि हिरव्या मिरच्याच्या आपण बारीक केलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहे. तत्पूर्वी आपल्याला एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बॅचलर असेल किंवा इतर गृहिणी यांच्यासाठी नवीन नवीन अपडेट आपल्या यामध्ये येत असतात. तर यामध्ये आपल्याला बेसन जे आहे ते पाणी टाकून अशा पद्धतीनं ते मिक्स करायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये त्याचे गडे राहणार नाही. आणि यामध्ये जे आहे हळद आणि तिखट टाकून आपल्याला ते मीठ टाकून सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं आहे. यानंतर हा कांदा आणि हा थोडा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर 1.5-2 मिनिटामध्ये होईल. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम हे बेसनाचा जो आपण घोळ केलेला आहे तर तो सोडून द्यायचा आहे आणि व्यवस्थित एकदा त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण या पद्धतीनं आपण हे जर बेसन बनवतो निश्चितपणे ते छान लागेल. यानंतर आपण बारीक केलेला जे टमाटर आहे ते टमाटर देखील यामध्येच आपण टाकून घेतो आहे. आणि टमाटर टाकल्यानंतर एकदा पुन्हा आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. 1-1.5 मिनिटामध्ये याला उकळी जशी यायला लागेल त्यानंतर मग आपण यामध्ये जे आहे ते मेथी टाकून घेणार आहोत. आणि या पद्धतीनं जर आपण मेथी थोडी जास्तच घ्यायची, ती बारीक कट करून घ्यायची आहे. आता हिवाळ्यामध्ये तर ही छान असते, शरीरालाही आरोग्यालाही छान अशी मेथी असते, म्हणून आपण मेथीचं बेसन जर या पद्धतीनं केलं तर निश्चितपणे ते छान होईल. त्यानंतर मेथी टाकल्यानंतर पुन्हा आपलं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि बेसन असल्यामुळं त्यामध्ये मंद आच करून आपल्याला अशा पद्धतीनं ते फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून मेथी त्यामध्ये शिजेल आणि ज्या पालेभाज्यातील जीवनसत्व आहे ते हे व्यवस्थित राहतील. त्यानंतर कोथिंबीर आपण हा तोडून टाकतो आहे. कोथिंबीर यामध्ये फार म्हणजे टेस्टी असतो आणि आता हिवाळ्यामध्ये तर फार छान येतो, म्हणून कोथिंबीर टाकण्यामध्ये कुठलीही कंजूशी करायची नाही. आणि 4-5 मिनिटामध्येच आपलं हे मेथी बेसन मित्रांनो तयार होतं. एकदा अशा पद्धतीनं बनवून बघा. भेटूया पुढील व्हिडिओ.